वळूयात पुढच्या बातमीकडे. भंडाऱ्यातल्या कार्यक्रमात काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. भंडाऱ्यातील पाचशे सत्तेचाळीस कोटींच्या कामांच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भंडारा इथे दाखल झाले. तर आज वैनगंगा नदीवर भंडारा ते गोसेखुर्द पर्यंत जलपर्यटन निर्मिती होत असून आज या कामातील पहिला टप्पा भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलेला आहे आणि याच वेळी ही घटना घडली आहे. भंडाऱ्यातल्या कार्यक्रमात काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवलेत. तर
मच्छीमार कृती समितीचा संयोजक आहे.
भूमिपूजन मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडून सभा मंडपी जात असताना याच वेळेस भंडारा शहरातील जिल्हा परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या दोन वर्षापासून सीएम साहेबांना आम्ही भेटीसाठी वेळ मागतो. सीएम साहेबांनी आम्हाला दोनदा वेळ दिली आहे. परंतु परंतु हे त्यांचं जुलमी सरकार आहे, हे त्यांचं जुलमी सरकार आहे. आम्हाला.
काँग्रेस कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. भंडाऱ्यातल्या कार्यक्रमात काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना हे काळे झेंडे दाखवलेत. भंडाऱ्यातील पाचशे सत्तेचाळीस कोटींच्या कामांच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री भंडाऱ्यात दाखल झाले असता हा सगळा प्रकार घडलेला आहे.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे या ठिकाणी या विकास कार्यांचा भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत.
आज वैनगंगा नदीवर भंडारा ते गोसेखुर्द पर्यंत जलपर्यटन निर्मिती होत असून आज या कामातील पहिला टप्पा भूमिपूजन मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडून सभा मंडपी जात असतानाच हा सगळा प्रकार घडलेला आहे.
सर्वांनी व्यवस्था सुव्यवस्था बनवण्यात आम्हाला मदत करावी. मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे
भंडारा शहरातील जिल्हा परिषदेचे काँग्रेस कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनीच काळे झेंडे दाखवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध व्यक्त केलाय.
या ठिकाणी या विकास कार्यांचा भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत.
तर अधिकची माहिती आपल्याला घटनास्थळावरून शुभम देशमुख देत आहेत. शुभम, सध्याची काय परिस्थिती आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा नेमका रोष कोणत्या कारणाने आहे?
करण्यासाठी आलेले आहेत.
काही तांत्रिक अडचणीमुळे आपला आवाज प्रतिनिधींपर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र भंडाऱ्यातल्या कार्यक्रमात काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवलेत.
सर्वांनी व्यवस्था सुव्यवस्था बनवण्यात आम्हाला मदत करावी.
भंडारा येथे पाचशे सत्तेचाळीस कोटींच्या कामांच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी खरे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दाखल झालेले होते आणि त्याचवेळी हा सगळा प्रकार घडलाय.
मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे या ठिकाणी या विकास कार्यांचा भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत.
पुन्हा एकदा आपण शुभम देशमुख यांच्याकडे जाऊया. शुभम, नेमकं काय घडलेलं आहे या ठिकाणी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा रोष नेमका कोणत्या कारणामुळे आहे?
सर्वांनी व्यवस्था सुव्यवस्था बनवण्यात आम्हाला मदत करावी.
मुख्यमंत्री भंडारा इथे दाखल झालेले आहेत. तर आज वैनगंगा नदीवर भंडारा ते गोसेखुर्द पर्यंत जलपर्यटन निर्मिती होत असून याच ठिकाणी पोहोचले असता हा सगळा प्रकार घडला.
मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे या ठिकाणी या विकास कार्य.